वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने एकतेचा संदेश देण्यासाठी तसेच ईद उल उत्सवाच्या निमित्ताने ईद मिलन कार्यक्रमाचे आयोजन सोलापूर येथे करण्यात आले आहे सोलापूरचे सर्व चालक व मालक प्रतिनिधी तसेच वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने समाजात एकतेचा संदेश देण्यासाठी तसेच आपापसातील बंधुभाव वाढवण्यासाठी ईद उल फित्रच्या पवित्र उत्सवाच्या निमित्ताने ईद मिलनचा कार्यक्रम शनिवारी एकोणीस एप्रिल रोजी गोल्डन हॉल मुळेगाव रोड येथे घेण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे संस्थापक अध्यक्ष रियाज सय्यद तसेच मालवाहतूक प्रदेशाध्यक्ष लाडजी नदाफ यांनी दिली आम्ही लाडकी लदा यांचे अध्यक्षतेखाली मालवाहतूक प्रदेश अध्यक्ष आहे लाडकी लदा यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीस तारखेला सकाळी अकरा वाजता ते गोल्डन हॉलमध्ये हैदराबाद होतो तिथं ठेवण्यात आलेलं आहे तरी आमच्या आमच्यातर्फे आपल्याला पण विनंती आहे की आपण सर्व पत्रकार बंदी आपल्यामध्ये यावं आणि जेवणाची आणि शोधण्याचीही सेव हे करण्यात आलेली आहे या ईद मिलनाच्या कार्यक्रम निमित्ताने चालक मालक व कामगार यांच्या विविध विषयावर वाचा फोडण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे वाहतूक संघटनाच्या लक्ष वेधण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती यावेळेस दिली या कार्यक्रमासाठी सोलापूरातील अनेक मान्यवरही उपस्थित राहणार असल्याची माहिती लाडजी नदाफ यांनी दिली महाराष्ट्र राज्य च्या वतीने आमचे संस्थापक अध्यक्ष भाई सय्यद यांच्या नेतृत्वात काम करत असताना त्यांनी नऊ महिने झाले पहिले माझी मालहतूक प्रदेश अध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी दिली जबाबदारी दिल्यानंतर बऱ्याच काही अडचणी आले अडचणीचा सामना करत आम्ही माझ्या संघे आमचे हजरतभाई यां आणि आमचे पदाधिकारी संजय भाऊ कुराडे अक्षय जाधव हकीम नदाब हे सर्व पदाधिकारी बरेच काही पदाधिकारी आहेत नामं घे गे, नावं घेणं शक्य नाही त्यांच्या सहकार्याने आम्ही एक ईद मिलनचा कार्यक्रम घेण्याचा निर्णय घेतला का तर मार्केटयार्ड सोल आपल्या महाराष्ट्रामध्ये सोलापूरची बाजार समिती हे तीन नंबरची बाजार समिती आहे मोठ्ठी बाजार समिती आहे कांदा आणि डाळींची आवक मोठ्या प्रमाणात होत असते निमित्ताने मार्केट यार्डमध्ये वेळोवेळी ट्रॅफिक जाम बरेच काही मुद्दे आहेत तरी आम्ही मेळावा तर घेणार होतो ईद मिलनचा कार्यक्रम बी घेणार होतो त्या त्याच्यासाठी आम्ही हम शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांना पण आमंत्रित केलेले आहेत आणि जिल्हा अधिकाऱ्याला पण आम्ही सांगणार आहोत आणि महापालिका आयुक्ताला बी सांगणार आहोत पोलीस आयुक्ताला बी सांगणार आहोत असे बरेच काही अधिकाऱ्याला आम्ही बोललेलो हो। आहोत त्याच्यामध्ये किती जण येते ते आम्हाला श सांगता येत नाही पण आम्ही आवर्जून त्यांना बोलण्याचा प्रयत्न करत आहोत तरी आम्हाला जे मार्केटयार्ड परिसरामध्ये मा नेहमी है हैदराबाद रोडला किती अडचणी येते ती आम्हाला हे मुद्दा प्रशासनाला आणि शासन प्रशासनाला जाणीव करून द्यायचा आहे तिच्यासाठी विजयकुमार देशमुख मालक आम्हाला आश्वासन दिले की तुमच्या कार्यक्रमाला मी येणार आहे आणि तुमच्या समस्या ऐकून घेणार आहे म्हणून तीन त्यांना आम्ही आमंत्रित प्रमुख कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना अध्यक्ष म्हणून बोलवलेला आहात तरी आमचा हा ईद मिलनचा कार्यक्रम सर्व धर्मसंभावच्या वतीनं असेल तरी आमचा मुद्दा या ईद मिलनच्या कार्यक्रमामध्ये संदेश हे द्यायचा आहे की ड्रायवर हा अर्थकणाचा देशाचा कणा आहे तर जो ड्रायवर जो काम करत असतो ते ड्रायवरचीच जाणीव कोण करत नाही तर वाहतूक ड्रायव्हराची बरेच समस्या आहेत मार्केट यार्ड हैदराबादला जाणारा जो रस्ता सर्विस रस्ता ते आहे ते रस्त्याचं काम पुरेसं झालेलं नाही काल मी नॅशनल हायवे प्राधिकरण साहेबाकड बी गेलो होतो आज बी जाणार आहे त्यांना जाऊन सविस्तर सांगणारं तिने मला वेळ दिली ती आजचं तर काय बरेच असले प्रश्न आहेत ती प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आम्ही हे वीज मिलनचा कार्यक्रमाने मेळावा घेतलेला आहे का की वाहतूक चालकाकडे कोणाचं लक्ष नाही जसा की रिक्षा चालकाची समस्या भाई वेळोवेळी मांडून काय रे थो पूर्ण प्रश्न तर मार्गी लागले नाहीत तरीसाठी मोठे मालवाहतूकचे चालक आहेत ती जे मालक आहेत ते त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी मी प्रयत्न करता करत आहेत बघू आता या प्रयत्नामध्ये किती यश येत आहे तरी आम्ही हे कार्यक्रम हे ड्रायव्हराच्या वाचा फोडण्यासाठी आम्ही घेतलेला आहे या प्रसंगी अक्षय जाधव संजय कुराडे प्रदीप शिंगे हजरत शेख आदी उपस्थित होते